हवेली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापतीपदी कोलवडी येथील शशिकांत वामन गायकवाड यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापतीपदी ठरल्याप्रमाणे मावळते उपसभापती दत्तात्रय पायगुडे यांनी ठरलेल्या वेळेत राजीनामा दिल्याने ही निवडणूक घेण्यात आली आहे. आज सहा ऑगस्टला निवडणूक निर्णय अधिकारी तथा बाजार समितीचे सभापती प्रकाश जगताप यांच्या अध्यक्षतेखाली उपसभापती पदाची निवडणूक पार पडली. या पदासाठी गायकवाड यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्यानं त्यांची बिनविरोध निवड झाल्याचं प्रकाश जगताप यांनी घोषित केलं. गायकवाड यांची बिनविरोध निवड होताच कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. यावेळी माजी उपसभापती रवींद्र कंद, संचालक प्रशांत काळभोर, राजाराम कांचन, रोहिदास उंदरे, सुदर्शन चौधरी, मनीषा हरपळे, सारिका हरगुडे, आबासाहेब आबनावे, गणेश घुले आणि अनिरुद्ध भोसले, संतोष नांगरे, सोरतापवाडीच्या माजी सरपंच पूनम चौधरी, उरुळी कांचनचे माजी उपसरपंच युवराज कांचन आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान शशिकांत गायकवाड यांच्या निवडीनंतर बाजार समितीचे सभापती प्रकाश जगताप यांनी त्यांचं स्वागत केलं. तसेच संचालक मंडळाकडून त्यांचा सत्कार करण्यात आला.